बघा आजच्या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे, यांचं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
पाहू शकता या ठिकाणी एक अ, मैदान करावा तर उसाटणे का ग्रामस्थांसारखा करावा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज लाईव्ह वगैरे कोणत्या चॅनलवरती असणार आहे काय?
या पप्पू शेठ या.
M T C live.
अ, आज काय नियोजन तुमचा ठरला? एक एकदम एक आगली वेगळी तारीख पण निवडली आणि खूप चांगला दिवस आहे आजचा.
नियोजन अ, एकदम सुंदर केलेलं आहे.
बघा तुम्हाला रिप्ले मध्ये पाहायला मिळेल मगाशी काय झालं ते.
फक्त आता मला गाडा मालकांची मदत लागेल, म्हणजे त्यांनी फक्त सहकार्य करावं, बाकी आपण शंभर टक्के अ, पाठी पॅक केलेली आहे.
नशीब देखील लागतं बैलगाडी शर्यतीमध्ये, तसंच काहीतरी झालं मगाशी.
आणि एक अ, बोलतात ना का उसाटणे करा का नियोजन कोणच करू शकत नाही.
हा तुम्हाला रिप्ले बघा पाहायला मिळेल, आम्ही दाखवलं टेलिव्हिजन सेट वरती.
असं काय नाही, तुम्ही जर अ, नियोजन करत असाल तर तुम्ही वेगवेगळ्या आयडिया किंवा तुम्हाला हौस पाहिजे, म्हणजे पाठीसाठी मेहनत करायला किंवा काही नवीन कल्पना आणण्यासाठी तुम्हाला हौस पाहिजे.
तुम्हाला डाऊट असेल हा रिप्ले बघा. आणि मगाशी घडलं होतं.
आणि नाही की मागच्या बाईटमध्ये तुम्ही बोलले ना थोडं काम राहिलेलं, पण कसा उरकेल तर तुम्ही उरकवला काम बाईट देताना तेव्हा बोललेले थोडासा तीस टक्के काम राहिलेला फक्त, आणि तो देखील तुम्ही पूर्ण केलाय.
चला गाडा मालक जरा सहकार्य करा, वेळ नका घेऊ, रस्ता दाखवायचा वेळ संपेला, शर्यती जमवायला घ्या.
टोल नाके देखील लावलेले आहेत.
मागची माणसांना आनंद झाला बघा, आपण
काय सिस्टीम असणार थोडीफार?
अ, हां, आता क- काम तर शंभर टक्के झालेलं आहे, तू बघू शकतोस.
लईच मागे होतो.
आणि दोन टोल नाके आहेत, म्हणजे अ, खाली जी गर्दी होते ती होणार नाही. फक्त काय एवढंच अ, मी परत एकदा सांगतो का गाडा मालकांनी मला सहकार्य केलं पाहिजे. म्हणजे कसं सहकार्य म्हणजे असं का टोल नाक्यावर जेव्हा आम्ही बोललो थांबा तर तेव्हा थांबलं पाहिजे, म्हणजे जी मा मागे आपली जी धावपळ होते ती होणार नाही.
आणि जशी तुम्ही व्यवस्था केली पनवेलकडच्या गाड्या त्या रस्त्याने जावा आणि अंबरनाथ साईडच्या इकडनं भिवंडी साईडच्या नक्की काय कोणत्या रस्त्याने कोणती गाडी जावी?
अ, तेच सांगतोय, अ, रस्ते सर्व चालू आहेत, फक्त करवल्यामध्ये साखरपुडा आणि लग्न आहे, त्याच्यामुळे तो रस्ता दोन वाजता बंद करणार आहेत. आणि म बदलापूर आणि भिवंडीवरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या मलंगगड मार्गे स- सरळ येऊ शकतो आणि रस्ता पण मोठा आहे, त्याच्यामुळे त्यांची अ, अ, सोय व्यवस्थित होण्यासाठी त्यांना तिकडनं सांगतोय. आणि वावंजा मार्गे म्हणजे कसं आहे, अ, हा रस्त्याचं थोडंफार न- काम चालू आहे, त्याच्यामुळे पनवेलवरून येणाऱ्या शक्यतो गाड्या वावंजा मार्गे या.
चला गाड्या मालकांना एक नंबर दिवशी पुन्हा विनंती, सहकार्य करा, शर्यती जमवायला घ्या. तिथे बा टोकन नंबर सांगा.
अं, मी बघतो ना मुंबईमध्ये ना कोणताही असा मैदानवाला काय लवकर अं, ही लाईव्ह स्क्रीन मोठी स्क्रीन ठेवत नाही, पण तुम्ही ठेवता मैदानाला.
चांगलं असं बघा नियोजन आहे, चांगली अशी फाटी आजची. ज्या गाड्या मालकांची मी अनाउन्समेंट केली त्या गाड्या मालकांना विनंती आहे, आपले टोकन आलेले आहेत, I D कार्ड माझ्याकडे आहेत, घेऊन जा दादांनो.
हो, आणि प्रत्येक मैदानवाल्यांनी ठेवायला पण पाहिजे, खर्चाचा विषय नका करू, पण तुमचे आपल्या संघटनेने जे नियम ठरवून दिलेले आहेत ते नक्कीच पूर्ण केलेले पाहिजेत.
मानसी अशोक भोई डेरिवली पनवेल,
आणि स्क्रीन ही कालाची गरज पण आहे.
आकाश अशोक बामणे पनवेलवाले, करणगडे पनवेल, काव्या विशाल मालिक खैरणे,
नक्कीच ना, तेवढीच पब्लिक कमी होते. आणि मी बघितलं ना तुमच्या बॅनरवरती ना अं, एक चांगली गोष्ट लिहिलेली होती का सट्टेवाल्यांना कोणताही प्रवेश नाही इथे.
हो, अं, आम्ही शंभर टक्के त्यासाठीच फाटी ब- बंद केलेली आहे.
काव्या विशाल मालिक खैरणे, गावदेवी प्रसन्न सोरले हरेश भांगर कोशिंबडे, कृष्णा कमलाकर टकले
फक्त आता सर्वांची मदत आणि सर्वांचा सपोर्ट आम्हाला गरज आहे.
आणि जशी ना तुम्ही पूर्ण फाटी कव्हर केलो, थोडी पण आतमध्ये जाणारी पब्लिक ठेवली नाही.
कुडावे पनवेल, हिंदवी सुयोग म्हात्रे दापोली पनवेल. हा दोघं दोघं पण सावध जरा.
हो, फाटी प- पूर्ण कव्हर केले, कारण तेच आहे, कारण अं, बरेचशा प- गाडा मालकांची कंप्लेंट असायची का सट्टेवाले कोण आतमध्ये नको आहे ते सर्व केलंय.
हो छत्र्या बंद करा इकडच्या, छत्र्या इकडच्या बंद करा. स्टेज समोरच्या आयोजकांनी नुकताच सूचना दिलेली, प्लीज.
फक्त बघूया आता सर्वांची मदत आणि सर्वांचा सपोर्ट.
आणि दादा जसं तुमचं मैदान चालू झालं ना, अं, पहिलीच एक म- जी मानाची शर्यत ती देखील धावली आणि तुमचा अड्डा सुरू झालेला आहे.
चला टाकोलीवाल्यांना विनंती, आपले त्या छत्र्या ज्या छत्र्या बंद करा प्लीज, सहकार्य करा.
हो, अं, माझ्या माहितीप्रमाणे अड्डा चांगल्या परीने सुरळीत झाला आहे आणि मला नाही वाटत आता एकही गाडी अशी राहील अशी. बघूया, आम्ही शंभर टक्के देऊ आणि तुला तर माहिती आहे मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत असतो.
विश्वजित वसंत ठाकरे अंकलगाव, ज्या हनुमान प्रसन्न कलसवाशी, भरत त्रिंबक भोईर पडगे पनवेल,
आणि मित्रांनो मी मागा परिस्थिती बघितलेली, अं, मला तर वाटतं ना दुपारी दोनशे तीनशे शर्म्या दरम्यान दीडशे गाड्या का अडीचशे गाड्या होत्या, तेवढ्या प्रवीण दादाने स्वतः जाऊन खालना सुट्टी केलेली आहे.
महादेव पाटील आशुर्ला पनवेल, आराध्या चेतन भोईर ओवले पनवेल, आकाश अशोक बामणे करंजाळे पनवेल, संदेश विश्वनाथ, दोन्ही साऊंड तिकडे करा.
हो, मी नेहमी मदत करत असतो माझ्याच फाटीवर स- अ, असून सुद्धा आणि मी बाकी फाटीवाल्यांना पण मदत करत असतो, कारण जेणेकरून लोकांचे हाल न व्हावे आणि सर्व गाड्या आणि सर्वांचे लांबून लोक येतात, सर्वांचे हाऊस होण्यासाठी.
संदेश विश्वनाथ, हा तो तिकडे करा, बस, ओके, धन्यवाद.
आणि दादा, आज तुमची पण ग्रामस्थांची किती बैल मैदानात?
संदेश विश्वनाथ गलत ओवले.
माझ्या ग्रामस्थांची आता एक पहिली शर्यत झाली, अं, ती समजा पडली, पण अं, आम्ही जे नियोजन करतो, आमची बैलं पळतात, त्याच्यात आम्ही नसतो इन्व्हॉल्व.
आमच्या संजय म्हात्रे देवी साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
आम्ही सर्व नियोजन करून बाहेरची जी पोरं, आमचे जे मित्र वगैरे, त्यांच्याकडे सर्व नियोजन करून देत असतो.
आणि जसे तुम्ही बोलले पण ना का तुमची कमिटीचे अजून मेंबर तुम्ही वाढवलेत, कारण का मैदानाची तयारी पण करायची, त्याबद्दल सांगा थोडंफार.
हो.
जो मालक प्रसन्न आहे मंगेश श्रीकृष्ण निगोगर घोट, दोन बाका तीन अर्ध दोन झाले, जग मालक प्रसन्न आहे.
हो, आमची जी कमिटी दरवर्षी असायची त्या व्यतिरिक्त आम्ही दहा मेंबर ॲड केलेत, म्हणजे ते डायरेक्ट कम कमिटीमध्ये घेतलेत आणि या व्यतिरिक्त वीस ते तीस पोरं गावातली बाकी ती सुद्धा अवेलेबल असणार.
संदेश भगवान जुमारे खोनी. बघा, लक्ष द्या, चिंचवली चिंचवली आणि जो आपला ब्राह्मण कौलाचा रस्ता आहे तो बंद होणार आहे, म्हणून एक नम्रतेची विनंती आहे,
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुमच्या या मैदानासाठी आणि जय वाघो वाघोबा उसाटणे मैदान असंच आम्हाला पाहता राहावा हीच माझी अपेक्षा असते.
धन्यवाद.
जे बैलगाडा.